सर्वांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. माझी सकाळ उठून पूजा झाली आहे. सोना उठ रे, वाजले किती बघ. केसावरून पाणी घे. श्री स्वामी समर्थ. स्वीटू, ए स्वीटी, स्वीटी, मिठू आंघोळ कर बाबू, मिठू आंघोळ कर बाबू, बायको लंगडी होईल तुझी. आमची लहानपणापासून आम्हाला शिकवण आहे ती, भोगीच्या दिवशी केसावरून आंघोळ करायची म्हणजे केस धुवायचे. स्वीटी, मिठू आंघोळ करणार आहे आता माझा, तर माझा मिठू आंघोळ करणार आहे. थांबा मिठू, माझा मिठूचा आंघोळ करतो. गरम पाणी दे बाबू. तर मम्माचा मिठू आंघोळ करणार आहे. स्वीटीने ना आंघोळ केली आमच्या. स्वीटी तू आंघोळ नाही करणार आहे आज? शी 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 कानेडी स्वीटी. मिठू लवकर आंघोळ कर, चल. चला केस दुसरा, थांब, जाऊ नको बाय आंघोळीच्या इथे, थांब. तीळ टाकायचे पाण्यात सोन्याच्या. उठ, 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 चालू कर, चालू कर. कुणी भुसकलेला असेल तो वत बालडी होती तिकडे होत. बाबू तू पण आंघोळ कर रे तीळ टाकून, तू पण आंघोळ कर तीळ टाकून. तुला पण टाकले आता, माझ्या मिठूला पण टाकले. मिठू आंघोळ कर जा, चालू कर आंघोळ कर. स्वीटी पण आंघोळ करणार आहे आमची आता, है ना स्वीटू? आंघोळ करणार आहे. बाहेर बघायला काय आहे ते बघायला, लवकर लवकर लवकर. कोणाला मावशी आली. आई आई, अगं हे गप ना ग, आज येते का मावशी? रोज येते ना. ही आगाऊ स्वीटा, थांबा, थांब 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 थांब. अगं हा मावशी एक मिनिट. ए स्वीटा तुझ, अरे अरे पळाली पळाली मम्मी, पळाली मम्मी पळाली. आले आले. हे स्वीटी आहे ना, मावशी गेली बघ. काही लोक कचऱ्यामध्ये हार टाकतात. तुला ना लय आगावगिरी करतेस तू. चल इकडे चल. चल आपण काय बनवले बघायला. आम्ही आता काय काय बनवलंय, आम्ही काय बनवलंय? भाकरी बनवलीये. काय ग? तीळ टाकून भाकरी आणि भोगीची भाजी.
भोगीची भाजी म्हणजे मिक्स भाजी, त्याला भोगीची भाजी म्हणतात. कोणी कोणी बनवले भोगीची भाजी? एकाला खिचडी, कोणाला भोग्याला? तर काय मला भोग्याला जेवायला दिलं? भोका जेवला कधी? त्याला इकडे यायला होत नाही. त्याला दिलं जेवायला, जेवला पण. माऊ, ए मावया, तुला दिलं ना रे जेवायला मी? तू काय येडा, एवढा भात खाल्लास पण तू बाई. हा जवळजवळ डबा भरून भात दिलेला तरी टाकले खाऊन झाला तुझं. कारलीची झाड आहेत, कारलीची, पण माऊ नाचतो ना त्याच्यामुळे मोडतात ती. माऊला माऊला अजून भूक लागले? किती पाहिजे रे तुम्हाला जेवायला सारखं? हा देते देते थांब, देते. हा थांब, आली घेऊन आले. तिकडे त्याची आईच बसले आणि बापूस बसलाय म्हणून तो जात नाही, येत नाही तिकडे. आली आली आली, थांब थांबा माऊ येते. माझी स्वीटी सकाळपासून पाणीच पिते अजून, मम्म नाही खाल्लं नाही. एवढा भात आता घेऊन जायचंय गावजींना बाहेरच्या. तुला खिचडी देऊ का रे? एवढंसं दूध आहे रे, माऊला काय देऊ, तुला काय देऊ? कॉफी काय बनव? एक पिशवी ठेवले. चल स्वीटी, चल तू मम्म खा चल. तू काय खाणार आहेस आज? आज सोमवार आहे, आज मंदिरात जायचंय मला. चल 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 स्वीटी, तू येणार आहेस? माऊ तिकडे ओरडतोय. ही माऊ झोपला इकडे मम्मम खाऊन. बाकीचे माऊ मम्मम खाऊन गेले सर्व. ते माऊला भूक लागली स्वीटी, अजून पण एवढा खाल्ला आणि एवढा भात दिला होता मी त्याला, तरी पण अजून भूक लागली त्याला. थांब आपण देऊन या. चल चल बाबू, माऊ बघायला कुठे आहे? इकडे सुटा. ए माऊ माऊ माऊ, ए मनी माऊ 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 माऊ, तुला मम्मम पाहिजे. भूक लागली, भूक बाई, भूक लागली माऊला, माऊला भूक लागली आहे. बघ बघ बघ, उडी मार उडी मार. हे नाचून नाचून काय केलं नाही त्याने. भूक लागली. बघ बघ सुटी, बघ माऊ आहे, बघ बघ बघ. हा खा, पाणी आहे पडला इथे बाबू. हे खाऊ दे का, त्याला भूक लागली थोडी. खाऊ दे खाऊ दे बाबू, भूक लागली ना तुला. कशी भूक लागते? माऊ खात बसा तू आता, मम्मम खा. देवाचं पाणी ओतायचं अजून. हा देवाचं पाणी आता झाडांना ओतायचंय. श्री स्वामी समर्थ.
चल ये बाबू, चल खाऊ दे त्याला, ये ये मम्मम खाऊ दे माऊला, ये. सकाळी उठल्यावर उशीर झाला उठायला, काऊने केला धिंगाणा. जोपर्यंत भाकरी आणि भाजी दिली नाही तोपर्यंत काय जीवाला शांतता नाही लागली आज. आधी काऊला दिला, नंतर देवाला दिला आज. ए कॉफी घे जा. हा झालं ह्याचं चालू, मम्मीवाल्याचं झालं चालू, तुझं झालं चालू. मिठू ना वेळा झालाय. आली मेमे, आईला भाकी दिली. मेमे गेली, मेमे गेली, मेमे गेली, मेमे गेली. स्वीटी तू मम्मम खाते, देवाची भाकरी खाते. बाई बघूया स्वीटी काय करते. मिठू आली थांबा, स्वीटी काय करते बघूया आपण. देवाची बाकी कोण खातोय चोरून चोरून? देवाची बाकी कोण खातोय? हे बघ देव बापाची भाजी हे पाहिजे, हे घे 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 घे. कोण माऊ तिकडे खातोय, मम्मम खातोय. राहू दे, खाऊ दे बाबू, भूक लागले त्याला, भू भूक लागले माऊला. मिठू सोना देवाचं पाणी टाके सूर्याला. तांदूळ टाकायचे, परत हळद टाकायची आणि गंगाजल. आले रे बाबा, धिंगाणा धिंगाणा या मिठूचा. सर्वांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळी मी देवाची पूजा केली आहे बघा, पूर्ण देव काढून धुतले आणि पूजा केली आहे. गरम गरम पाण्याने गणपती बाप्पाला आंघोळ घातली, साईबाबाला पण आंघोळ घातली गरम गरम पाण्याने. सर्वांना आंघोळ घातली आणि भाजी आणि भाकरी खायला दिली. बघा स्वामींना पण भाजी आणि भाकरी खायला दिली, काऊला पण दिली, आईला पण दिली. आले बाबू, स्वीटी आमचे आले. जोपर्यंत मम्मी दिसत नाही तोपर्यंत मिठूच्या अंगाची आग होते. हे पाणी झाडात टाकायचे रे.
देवाचं पाणी इकडे तिकडे फेकायचं नसतं, ते आपण झाडातच टाकायचं असतं. आले आले. माऊल एवढी दोनदा खातोय, दोनदा जेवतोय हा, डबा डबा भरून, आणि मी ते एकदा पण नाही खाल्लंय अजून. अरे बापरे, मम्मी पडेल ना एक दिवशी, माहिती पडेल तुला. एकदा काऊनी रागाने भाकरी फेकून टाकली आणि दुसऱ्याने दिली, दुसऱ्यांदा दिली, ती खाल्ली बरोबर. देवाचं पाणी आहे, देवाला आंघोळ घातलेली पाणी आहे हे, ते मी आता झाडांमध्ये टाकते. कढीपत्त्याचं झाड आहे, अलोवेराचं झाड आहे आणि हे पानपोईचं झाड आहे. बघा केवढं मोठं झालंय पानपोईचं झाड, एवढं मोठं झालंय पानपोईचं झाड आणि छोटी छोटी झाडं आलेत.